गुलाबाला फुलं भरपूर लागले. तर चला आपल्याला आज भाजी काढून घ्यायची आहे. बुडातूनच काढून घेणार आहे मी मस्तपैकी अशी लाल भाजी. मी पाणी मुद्दाम दिलं नाही याला, कारण पाणी दिल्यामुळं ना काय होतं तर ही भाजी आपल्याला अशी काढता येत नाही व्यवस्थित. गच्च बसली आहे. मुळाला जर पाणी दिलं ना तर त्यामुळं काय होतंय, हे आपले भाजीला का सगळी माती चिटकून येते, म्हणून मी पाणी दिले नाही, अशीच भाजी काढत आहे. त्यामुळं थोडी सुकल्यासारखी वाटायली. मस्तपैकी लाल भाजी अशी छान आलेली आहे. इकडं पण आहे, ह्याला पण आपण काढून घेऊ. उपटूनच घेणार आहे मी, उपटूनच काढणार आहे, कारण का तर दुसरे झाडं लावायचेत आपल्याला आता, त्याच्यासाठी मी पूर्ण लाल भाजी उपटूनच घेणार आहे. ही तर खूप मोठी झालेली आहे का, तर याला पण काढून घेऊ. आणि हा आहे ककडीचा वेल. तर ककडीच्या वेलाला का भरपूर असे फुलं लागलेले आहेत मस्तपैकी. तर हे ककडीचा वेल आपण बाजूला करू. ही अशी आहे लाल भाजी, बुडासहित काढून घ्यायची. आता ही मोठी झाली आहे ना, त्यासाठी ही एक काढून घ्यायची. आणि अशा आपल्या ह्याला शेंगा पण लागलेल्या आहेत मस्तपैकी, छान अशा शेंगा लागलेल्या आहेत, छोट्या छोट्या आहेत आणखी तर पण आहे का, अशा छानपैकी शेंगा लागलेल्या आहेत. मुगाच्या शेंगा म्हणते त्याला. इकडं तर वाळून गेल्या आता मुगाच्या शेंगा. मुग असे इथं वाळू घातले होते मुग, तर ते उडून असं ह्याच्यामध्ये कुंडीमध्ये पडलेले आहेत, तर त्याला शेंगा लागलेल्या आहेत अशा छानपैकी मुगाच्या शेंगा छान अशा लागलेल्या आहेत मुगाच्या शेंगा. तर आपण ही भाजी का ताटात ठेवून घेऊ. मस्तपैकी अशी लाल भाजी आलेली आहे.
शेंगा पण आहेत, शेंगा पण ठेवून घेऊ इथं. आता इकडं दुसरीकडं पण आहेत, मग ही दुसरीकडची पण मी काढून घेणार आहे लाल भाजी. इकडं पण आहे. तर मस्तपैकी अशी लाल भाजी आलेली आहे. थोडंसं बुड जड जाते उपटायला. मस्तपैकी लाल भाजी काढून घेऊ. खायला खूप चविष्ट असते ही लाल भाजी. पाणी दिलं असतं तर लगेच निघालं असतं, पण का हाय पाणी दिल्या नसल्यामुळं ना थोडीशी उपटत नाही लाल भाजी. सुंदरपैकी लाल भाजी आपण काढून घेतलेली आहे. अशी आहे लाल भाजी. नंतर इकडं लाल भाजी काढल्यानंतर आपल्याला काढून घ्यायची आहे कुंजराची भाजी. कुंजराची भाजी पण एवढी छान आलेली आहे ना, खूप मोठी झाली आहे. तर याला पण मी काय करणार आहे, असं उपटूनच घेणार आहे, कारण ही पण मोठी झाली आहे, त्यामुळं उपटून घ्यायची या भाजीला. खूप छान अशी कुंजर भाजी आणि लाल भाजी खूप छान छान आलेली आहे. कुंजराची भाजी जर तुम्ही तव्यात करून खाल्ली ना एवढी भारी लागते, आणि ती जर ताजी ताजी जर असेल ना मग तर खूपच भारी लागते. चव याची एकदम चविष्ट लागते. आपण शेतामध्ये वगैरे जाऊन कुंजराची भाजी मळ्यामधून आणतो बघा, पण मी माझ्या घरीच इथं Kitchen_garden बनविलेला आहे. वरती किचनसाठी ज्या उपयोगी वस्तू आहेत ना त्या मला माझ्या किचनमधून म्हणजे गार्डनमधून भेटतात मला. तर पाऊस पडल्यानंतर अशा भाज्या ना मस्त येतात. छानपैकी कुंजराची भाजी पण आपण काढलेली आहे. पूर्ण कुंजराच्या भाज्या मी काढून घेणार आहे, कारण ही आता मोठ्या झाल्यात ना.
कुंजराची भाजी काढून घ्यायची, खुडायची आणि छानपैकी असं तव्यात बनवायचे. शेंगदाण्याचं कूट थोडंसं टाकायचं. शेंगदाण्याचं कूट टाकून जर बनविली ना खूप छान लागते. काय उपटून निघाल्यात तर काय खडून निघाल्यात. चला जाऊ द्या, जशा निघताल तशा काढून घेऊ आपण. उपसून आल्या उपसून घेऊ, खुडून आल्या खुडून घेऊ. तर खूप मोठ्या झालेल्या आहेत. शेंगदाण्याचं कूट थोडंसं घालायचं. शेंगदाण्याचं कूट आणि शेंग शेंगदाण्याचं कूट आणि लसण. तर छानपैकी अशी भाजी बनते ही कुंजराची. आणखी इकडं पण आहे, पूर्णच मी काढून घेणार आहे. ही काटमाट आहे, ह्याला काटमाट म्हणते बघा या भाजीला. ह्या काटमाटची पण मस्त आलेली आहे आणि कुंजराची पण एकदम भारी भारी ताजी ताजी आहे. तर आपल्याला आज गार्डनमधून खूप भाज्या भेटलेल्या आहेत. मस्तपैकी अशा भाज्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. काढून घेऊन ह्याला नंतर मी निवडणार आहे, उपटून घेऊनच, कारण खूप गर्दी झाली या भाज्याची ग्रो बॅगमध्ये. सुंदर अशा भाज्या इकडं पण आहेत दोन धाट, ते पण काढून घेऊ आपण. गवत पण आलेलं आहे भरपूर. इकडे ही दुधानीचा आयुर्वेदिक वेल आहे. घशामध्ये ज्यावेळेस आपल्या दुखतं ना त्यावेळेस आपण ती तोंड धुण्याच्या पहिले येऊन खायचं, त्यामुळे आपल्या जे घशामध्ये दुखतंय ना ते बंदच होतंय दुखायचं.
तर छानपैकी अशी घोळाची भाजी, घोळाची नाही सॉरी, तांदूळ कुंजऱ्याची भाजी, लाल भाजी मस्तपैकी आपल्याला भेटलेली आहे शेतातून, आपल्या शेतातून म्हणजे गार्डनमधून. हो का, किती सुंदर आहे भाजी, ताजी ताजी एकदम ताजी. आणि ती आपली लाल भाजी. आवडल्या का आपल्या गार्डनमधल्या भाज्या? खूप सुंदर अशा भाज्या आहेत, बुडासहित उपटून काढलेल्या आहेत मी. तांदूळ कुंजरगा खूप छान असा, खूप चविष्ट अशी भाजी लागते याची मस्तपैकी. आणि ही जी आहे ना, तर ही आहे लाल भाजी, सुंदर अशी लाल भाजी, बुडासहित उपटून काढलेले आहेत. तर मस्तपैकी हिरव्या हिरव्या भाज्या, पाणी दिल्या नसल्यामुळे ना थोडंसं असं सुकल्यासारखं झालंय. मुद्दामच दिलं नाही मी पाणी, कारण का ही माती बुडाला जी आहे ना, माती सगळा चिखल येतो, म्हणून मी पाणी दिलेलं नाही. बघा ही अशी सहज उपसून आलेली आहे भाजी, आता चिखल याला लागलेला नाही. तर छान अशी सुंदर अशी आपली लाल भाजी, मस्त दोन भाज्या निघाल्यात आपल्याकडं. एक आहे लाल भाजी आणि एक आहे कुंजराची भाजी. किती छान भाज्या निघाल्या. आणि इकडं आहे आपलं आळूचं पानं, सुंदरपैकी असे आळूचे पानं आहेत. दोन तीन वेळेस मी बनवलेले आहेत पानं. छान आपली लाल भाजी. कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? आणि जर आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.